कॉफी प्यायला लोक मरतात. अगं खरंच ना, तुला माहिती का?
धर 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 धर. जपून दादा, जपून उतर. कोण आलं रे? कोण आलं रे शिव? हा ना गो, आम्ही दे माझ्या पिशवीचा. आम्ही केव्हाच बाई तुमच्यासाठीच राहिलो बाहेर उभं.
ओ बाबडी.
मा, कोण आलं रे? मा घे गेले.
भाजीपाला आणाय नाही गेली का मग?
अगं ते लॉकचं काय मग, तिकडून ते लॉक लावायला इकडून आहे ना, तिकडून आहे.
बाबू, माझ्या नवऱ्याने काय भेटलं बघ मला.
गुलदस्ता तयार करत होती केव्हाच, माझ्याकडून फुलं तोडून घेतली गुलदस्ता.
बापरे, स्कूलला जा गेली का
चल दादा.
सुट्टी होती ना.
केंद्रात जाऊन आली बाई.
मग काय काय आणलं बघ बरं माऊनी.
का कॅन्टीन वरून आणलेलं होतं.
बघ बरं मम्मीने काय काय आणलंय. थांब, ती शेंगांची गोणी आणते मम्मी. जाय तू घरात, आली मी. शिव चाल. लागलं ना डोक्याला? लागलं ना? शेंगा आणले मम्मींनी भुईमुंगाच्या. चहा पिऊन आम्हाला जायचं केंद्रामध्ये. मी पण आता मम्मी त्यांच्या निमित्ताने. माझी तर खूप इच्छा होती केंद्रात जायची. विराज डबल जाणार केंद्रात. मम्मी ना दूध सुद्धा घेऊन आली येताना. मम्मी त्याची काय
तू अशी बोलते आई.
थोडा चहा का बरं ठेवलाय?
आलेच हा.
त्याच्या खाली ना कपडा असा त्या टीव्ही खाली म्हणजे सरकायची नाही.
आम्हाला चहा नाही प्यायला लावून डॉक्टर.
हा ना, सारखं ती आम्हाला टीव्ही बसवायची अजून ना काय वेळ भेटा ना. महिना होईल आता इथे येऊन.
चहा प्यायला लावलेला नाही.
वीरासाठी दूध आणले. चला.
चहा किती तुला?
राधूने हे टॉप पण मीशोवरच घेतलं होतं. कॉटन आहे ना प्युअर. मला तिने लिंक सेंड केली होती, पण जरा त्याचे स्लीवलेस वगैरे, त्याला स्लीव्ह नव्हते का?
कॉटन. कॉटन आणि ही पॅन्ट, ही पॅन्ट पण कॉटनची आहे ना ग?
बॅकलेस आहे ना.
बॅकलेस ए भारी आहे.
बॅकलेस आहे.
मस्त वाटतंय, मस्त आहे टॉप, खरंच खूप छान आहे. क्वालिटी पण मस्त आहे. आय बाप्पा कर.
बस का? मला पण आई घेशील का ग?
दादा बाप्पा कर. हा, व्हेरी गुड. घेतली का खडी साखर नारळ? हा घे का तिकडे. प्रसाद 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 कसं खाऊ राहिला? तीर्थ पिला पण ते तीर्थ पिऊ राहिला.
ठेवा, जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा करा असे मग.
माऊ माऊ
हा हा, चला आम्ही चाललो आता. नाही नाही, ते नाही घ्यायचं, चल पटकन. नको, चला आता. चला तुम्ही पण या पाणीपुरी खायला. हे काय आहे ना, ही पण आहे का?
पाणीपुरी.
उतरलाय अंधारे. हळू हळू खाली काढे मम्मी, खाली धर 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 धर. जपून दादा, जपून उतर.
याच्यामध्ये छोटेसे कप आणि बशी आणि हे चाय वाटायचं हे पण आहे.
सॉक्स बघू तुझे.
आणि हे बघा असं.
विराल सॉक्स नव्हते घेतले मी ऑनलाईन, मग मम्मीने आणले तिला सॉक्स. आणि इकडं आहे ना अष्टीगंध आणले ते महाराजांना अष्टीगंध. काय काय आणलंय तर आहे ना इथं आहे ना याचं पीठ आणलंय, बाजरीचं पीठ, शेंगा आणलंय भुईमुंगाच्या. आणि मी ना रेशनचे तांदूळ मागवलेत मम्मीकडनं. उडदाची काळी डाळ आहे घरची, सालीची नाही का त्याची, मस्त छान लागते डाळ, काळी डाळ.
अय मम्मा, हे काढ बरं, हे निघणार नाही.
हा मावकून काढून घे. विरासाठी सॉक्स आणले मम्मीने 4 जोड, मला पण आणले सॉक्स, माझे आणले मम्मी सॉक्स.
माऊ, धर तो मला ते काढ.
नाही, तू तर म्हणले नको आणू.
आणि आळूचे पानं वगैरे मग आणले नाही का तू?
काढलंय. धर मग काढ.
आणि करंजांचं सारण होतं थोडंसं, विराला आवडतात करंजा, संपत आल्या मग मम्मी सारण पण घेऊन आली, उरलेलं होतं ना थोडंसं, त्याच्यामुळं काय ते.
दया झाली.
आणि केंद्रात नाही ना मी अष्टीगंध 2 आणले, केशर आणि चंदन मिक्स आहे. तर भाऊ सांगत होते की महाराजांना ना पिवळं चंदन लावायचं नाही, म्हणजे पिवळा कलरचा गंध नाही लावायचा, भगवाच लावतो आपल्या महाराजांना, भगवाच चालतो. मग मी पण एक आणलं, म्हटलं चला माहीत झालं एक गोष्ट त्या निमित्ताने. अजून चला वीरासाठी छान मस्त अशा खेळण्या आणल्या मम्मीने, मावशीने पण घेऊन दिल्या होत्या. आणि परत ह्या पण आणल्या छोट्या छोट्या नाजूक माजूक कप वगैरे मस्त काची चिनी मातीच्याच आहे मस्त. तर मम्मी येताना ना हे सगळ्या गोष्टी घेऊन आली. तर हा साबण आहे, याच्यासाठी पांढरे जे कपडे असतात ना आपले ते व्यवस्थित निघण्यासाठी हा 15 रुपयाला भेटतो. राधून नाशिकवरून आणला होलसेल दुकानातनं. भैया पावडर पण म्हणजे आपले तांबे पितळाचे भांडे असतात ना ते खूप छान निघतात आणि मी घासणीच वापरते. हे भाऊनी कॅन्टीनमधून आणलं होतं आणि हार्पिकची मोठी कॅन आणते. मग राधूनी ना मला एक बॉटल भरून आणली आहे, तर मी नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा मी पण घेऊन येईल जास्त याच्यामध्ये क्वांटिटीमध्ये.
कॉफी प्यायला लोक मरतात. अगं खरंच ना, तुला माहिती का, असं म्हणजे प्रत्येक गोष्टीच आपण म्हणतो ना चव कशात उतरते बघ ना. आता आपण भाज्या पण वेगवेगळ्या पद्धतीने कापल्या जात्या.
वरून त्याच्यामुळे एवढी वरून वत्ती का तू?
अगं मग अशी फॉगवाली कॉफी, त्याची चवच वेगळी असते. कोल्ड कॉफीला पण नाही का असं येतं.
हम्म.
वीरा
त्यांना आता चालेल शेंगा फोडायचं काम. शेंगा मस्त आहे मम्मी, चांगलं झाले का? किती पोत झाले ग
दोन ते तीन.
शेंगदाणे? पण मस्त आहे ना शेंगदाणे, मोठे मोठे.
मावला नाही, मावला मावला नाही, मावला नाही, ओढ वय मावला नाही, मावला नाही. हा दादू मावला.
म्हणतोय पाहिलं का राधू?
जिरे टाक, फक्त जिरे टाक.
जिरे टाकायचे फक्त,
जिरे टाक
कांद्याची पात.
आणि हळद पण टाक. वय ना माव, वय ग.
दादा.
वय माव येते, वय माव, माव येते,
ॲपा देऊ का आपण तुला? कुठं जायचंय?
येते माव, माव माव येते वय.
दीदीने दररोज लावून घेतलं आत.
जाय माव येते.
तुझे भांडे फोडतो ना तू? फोडतो ना भांडे तिचे.
हे ते.
आणलेले टी शर्ट आहे कॉटनचे कपडे. हे कपडे ना चांगले असतात किचन वगैरे पुसायला. मी तर नवीन टॉवेल काढले, पण मग ते टी शर्ट पण नवीन काढले. यांनी ना झुडिओमधून आणलं होतं आमच्या इथून. आम्हाला माहित नव्हतं. आम्ही जेव्हा इथे राहायला आलो ना तेव्हा तेच टी शर्ट घेतला. आम्हाला कपडे तेवढे म्हणजे सगळे बांधलेले होते, सगळे पॅक गथुडे वगैरे.
थांब जाऊ, थांब.
तर मग हेच घेतले.
आईला नाही, आईला, आईला नाही.
चल कांद्याची पात करते राधू आणि बाजरीच्या भाकरी करणार. मम्मीने बाजरीचं पीठ आणलंय.
वय ग रुपा, वय ग.
नको ना दीदीचे का तुला मी ॲपल देऊ कापून? आप्पा देऊ कापून?
तर आज आहे ना राधू स्वयंपाक करणार आहे. म्हणे ताई मी स्वयंपाक करते. मम्मीचे पण शेतीचे कितके कामं चालू आहे ना. आता थंडीमध्ये सगळं शेतकऱ्यांचे कामं चालू असतात, शेंगा काढणं, गव्हाची पेरणी वगैरे असते आमच्याकडे, भरपूर असे कामं चालू असतात. तर मग म्हणे तुम्ही आता आराम करते म्हणे. तिला एक त्या ॲलर्जीचा खोकल्याचं पण खूप असं हे सांगितलं आहे, म्हणजे धूळ वगैरे आता शेतात गेलं ना आता शेतकऱ्यांचं अवघडच आहे कामं करणं करायचं शेतामध्ये व धूळ वगैरे जातेच. तर राधूला मम्मीने ना बाजरीच्या भाकरी शिकवल्या. ती म्हणे ताई थांब माझी प्रॅक्टिस पण होईल. मग मला म्हणत होती तुझा तवा खूपच छोटा आहे, मग छोट्या छोट्याच भाकरी करते. तिला खूप मोठ्या मोठ्या मम्मीसारख्या बाजरीच्या भाकरी येतात. मग मम्मी म्हणत होती की ताईला कसं बाजरीच्या भाकरी येतात म्हणजे मला येतात, तसं तू पण असं शिक. मग मम्मीने तिला शिकवलं, म्हणे मग आपल्याला जर खायचं असले तर आपल्याला कोण करून देणार आहे. तर मस्त नाजूक नाजूक छान बाजरीच्या भाकरी करते.
टाकून शेंगदाणा.
मोबाईल केव्हाच बघत होता ना दादा तू? चांगलं नाही मोबाईल बघ ना बाळा. आ
मी नाही येणार बरं का आता. चाललो आम्ही आमच्या घरी. लगेच सगळं शेंगदाणे.
आगाऊ दीदी काय करते बघ बरं. राधून मस्त बाजरीची भाकरी केली. करू का मी? मी आता जेवायला बसलोय, तुम्ही पण या जेवायला मस्त.
10:45 वाजले का? गप्पा मारता मारता नाही होय, झोपलेलं राहतं सगळं थंडीचं.
आम्ही तर झोपलेलो राहतो बाबा चक्कर बिक्कर मारून.
आम्ही पण झोपलेलो असतो यावेळेस. आमचं लवकर जेवण होतं आता.
मिठाचं घ्या ना लागलं त्यांना बाबा.
हां, आता आमचे जेवण झाले, 11:15 वाजले. तर आजच्या व्हिडिओ इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
11:30 वाजले.
चला, मम्मी त्यांना टॅबलेट घ्यायची आहे. मम्मीला ना ॲलर्जीचा खोकला होता, तर मम्मीला आता आहे ना चहा पण बंद करायला लावला आहे आणि कॉफी पण, दोन्ही पण बंद करायला लावले.
शाळेत
हा ना दादा, पथ्य पाळायला लावले. चला, मळ्यात पण नाही जायचं.
मळ्यात तर नाही जायचं.
<laughs> चला, आता आमच्या गप्पा टप्पा चालू होतील राधूच्या माझ्या.
आम्ही एवढं सांगितलं मम्मी भाऊनी मी का मम्मी नको करू नको करू नको करू, पण डॉक्टरांनी एकदा सांगितलं, मम्मी बोलले एवढंच पीक काढू आता.
हां, तर डॉक्टरांनी सांगितलं त्या मम्मीने आता ऐकलंय. चल, हां, डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यानंतर मग म्हणे मी आता एवढंच पीक काढायचं, आता पीक नाही घ्यायचं परत असं.
भाऊ किती सांगायचं तिकडून, अगं मम्मी तुला गरज नाही.
मम्मीला खूप ॲलर्जीचा खोकलाचा त्रास आहे त्याच्यामुळे. चला, चलो, बाय बाय, गुड नाईट सर्वांना.